नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 26. तर नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांना प्रश्न पडत आहे की बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओज येत नाही आहेत, त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांची मनापासून माफी मागते. पण मी सांगू इच्छिते की बरेच दिवस झाले माझी तब्येत ठीक नाही आहे आणि मी गावाकडे आलेली आहे आणि तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही व्हिडिओज बनवले नव्हते आणि आत्ता देखील गावाकडे बरोबर नेटवर्क नाही आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या विनंतीनुसार मी व्हिडिओज बनवत आहे, पण काही प्रॉब्लेम्समुळे तुम्हाला वाचायचा पार्ट काही दिवस तर मिळू शकणार नाही आहे. आणि कथेला ऐकूनच सांगा की तुम्हाला कथा कशी वाटली. येणाऱ्या 4-5 दिवसानंतर हा प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होईल. तर चला आजच्या या भागाला सुरुवात करूया. आरव आणि सानवी फिरायला म्हणून बाहेर पडले. आजची संध्याकाळ सोबत घालवायची असं त्यांनी ठरवलं होतं. दोघेही खूप खुश होते. शांत शांत वाटणाऱ्या सानवीची गाडीत नुसती बडबड सुरू होती. आरवसाठी ही नवीन सानवी होती. आरव, तुम्हाला माहितीये, माझं ना एक स्वप्न होतं, मोठं झालं की खूप काम करायचं आणि एक आयलँड विकत घ्यायचं, तिथे एक घर बांधायचं, सुट्टीत जाऊन मस्त एन्जॉय करायचं. सानवी बोलता बोलता बोलून गेली. तसं असेल तर आपल्याला खूप मेहनत करावी लागेल सानवी, तो स्माईल करत म्हणाला. हो ना, आणि ते करणं जॉबमध्ये शक्य नाही. म्हणून मी ठरवलं होतं की स्वतःचं स्टार्टअप सुरू करायचं. आपल्या हातात थोडे तरी पैसे हवेत ना, नंतर वाटल्यास आपण लोन वगैरे घेऊ शकतो, कारण मला नोकरीमध्ये वगैरे इंटरेस्ट नाही, ती म्हणाली. ग्रेट, लवकरच आपण ते देखील करू. तू फक्त स्वतःची काळजी घे, स्वतःच्या गोलवर लक्ष भरकटू देऊ नकोस, तो म्हणाला. येस, नक्कीच, सानवी बोलली. सानवी, तुला गोव्याला जायला आवडत नाही का? I mean, मी, अंश आणि राज तिघे वर्षातून एकदा गोव्याला नक्की जातो, तेही बाय ट्रेन. फ्लाईटने वगैरे गेलं की निसर्गाचं सौंदर्य पाहायला मिळत नाही, आरव विषय छेडत म्हणाला. मला आवडतं तिकडे. माझं शिक्षण तिकडेच झालंय आरव. पण घरचे गोव्याचा विषय काढला की गप्पच होतात. नाहीच म्हणतात ते. कदाचित मी तिथे पडली म्हणून असेल, ती म्हणाली. तुझ्या मनात कधी शंका नाही आली की नुसत्या सायकलवरून पडून तुझी मेमरी लॉस कसा काय होऊ शकते? तो अंदाज घेत म्हणाला. आली ना, मी बाबांना कितीतरी वेळा विचारलं. तुम्हाला माहिती आहे का ही भीती, हा नर्वसनेस, हे सगळं आत्ता सुरू झालं पडल्यापासून. मी तुम्हाला म्हणाले होते ना, शाळेत असताना मी माझ्या क्लासमेट्सला मारलं देखील होतं. बिनधास्त होते मी तेव्हा. आई बाबा देखील कधी मला अडवायचे नाहीत. पण पडल्यापासून सगळेच माझ्याशी विचित्र वागतात. कुठे जायचं म्हटलं तरी एकटीला पाठवत नाहीत. ते तर जॉबला लागल्यावर पाठवायला लागले. तरी देखील त्यांची अट होतीच, ऑफिसला गेल्यावर कॉल करायचा, उशीर होणार असेल तर कॉल करायचा. मला मुक्तपणे कधी फिरताच आलं नाही.
म्हणून मग मी एकलकोंडी झाले. गावाला इतक्या माणसांना पाहून भीती वाटली. कारण घरात इतकी माणसं पाहायची सवयच नाही. आधी नातेवाईकांकडे जायचे. आत्ता तेही नाही. सानवी म्हणाली. आता आपण जात जाऊ. तुला जिथे जायचंय तिथे. अगदी तुला एकटीला फिरायचं असेल तर तू तशीही फिरू शकतेस. तुला कुणीही अडवणार नाही. आयुष्य भीत जगण्यापेक्षा एन्जॉय करत जगलं पाहिजे सानवी. तो तिला म्हणाला. तसं तिने हो मध्ये मान डोलवली. दोघे बोलत बोलत बीचवर निघून आले. आरवने गाडी पार्क केली आणि दोघे आत निघून आले. संध्याकाळ असल्याने बीचवर बरीच लोकं होती. आरव आणि सानवी हातात हात घालून बीचवर फिरत होते. अधूनमधून आरवची नजर तिच्या चेहऱ्यावरून फिरत होती. वाऱ्यावर भुरभुरणारे केस तिच्या चेहऱ्यावर स्थिरावल्यावर त्याने कानामागे घेण्याची तिची धडपड पाहून त्याला हसू आलं. काय झालं? हसलात का? सानवी म्हणाली. किती अडवणार आहेस त्यांना? त्यांनाही मुक्तपणे उडण्याचं स्वातंत्र्य आहे ना? तिच्या कानामागे सारलेले केस पुढे घेत तो म्हणाला. पण मला त्रास होतो. सानवी म्हणाली. माणसाला स्वतःचं स्वातंत्र्य प्रिय असतं सानवी. पण तेच जर दुसऱ्याला द्यायची वेळ आली तर आपण का कू करतो. बरोबर ना? हम्म. आरव, एक बोलू? सानवी म्हणाली. बोल ना. तो तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढत म्हणाला. तुम्ही खूप वेगळे आहात. सानवी म्हणाली. म्हणजे कसा? जसे माझ्यासमोर आहात त्यापेक्षा वेगळे. सुरुवातीला तुम्ही मला खूप उधळ वाटले होतात. पण आत्ता असं वाटतं तुम्ही प्रमाणापेक्षा मॅच्युअर आहात. सानवी म्हणाली. माणसाचा स्वभाव एक दोन भेटीत कळत नाही सानवी. त्यासाठी सोबत राहावं लागतं. एकमेकांसोबत वेळ घालवावा लागतो. चांगल्या वाईट प्रसंगातून जावं लागतं. मगच आपल्याला समजतं समोरची व्यक्ती कशी आहे ते. आरव म्हणाला. खरं आहे तुमचं. ती हलकं हसत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. प्रवास स्वप्नांचा, प्रवास एकमेकांना ओळखण्याचा, प्रवास आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना समोर जाण्याचा, प्रवास एकमेकांवर विश्वास ठेवून सुखी आयुष्य जगण्याचा, प्रवास सानवी आणि आरवचा संकटांशी दोन हात करून सुंदर नाते फुलवण्याचा. आरव, पाणीपुरी खाऊया? तिने एक्सायटेड होत विचारलं. Yes sure. तो हलकी स्माईल देत म्हणाला. दोघेही पाणीपुरीच्या गाड्याकडे निघून गेले. सानवीने मनसोक्त पाणीपुरी खाल्ली. एकमेकांसोबत वेळ घालवून दोघांमध्ये छान बॉन्डिंग निर्माण झालं होतं. आरव तिची नेहमीच मस्करी करायचा. पण आज ती त्याची मस्करी करत होती. एखाद्या पिंजऱ्यात ठेवलेल्या पक्ष्याला जेव्हा पिंजऱ्यातून बाहेर काढून उडण्याचं स्वातंत्र्य दिल्यावर तो कसा मुक्तपणे आकाशात विहार करतो, तशीच अवस्था सानवीची झाली होती. त्याची सानवी आत्ता तरी कुठल्या दडपणाखाली वावरत नव्हती. उलट खळखळून हसत होती. हे क्षण एन्जॉय करत होती. खाल्ल्यामुळे त्यांचं पोट भरलं होतं. समुद्रावर गर्दी वाढल्यामुळे दोघेही तिथून बाहेर पडले. आरव, मुंबईत अशी एकही जागा नाहीये का जिथे शांतता असेल? किती गजबजाट. सानवी म्हणाली. एक जागा आहे. तू येणार? आरव म्हणाला. कुणीकडे? सानवी बोलली. आहे एक. तू येणार असशील तर तिथल्या ओनरला विचारून घेतो. ते आपले क्लायंट आहेत. आरव म्हणाला. नाही नको. दुसऱ्यांच्या जागेत कशाला ना?
सानवी म्हणाली. फुकट थोडीच जाणारो आपण. पैसे देऊ त्यांना. तू गाडीत बस, मी त्यांना कॉल करतो. तो गाडीचा दरवाजा उघडत म्हणाला. त्याने गाडीत बसवलं आणि गाडीपासून थोडा दूर आला. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि कॉल फिरवला. Hello sir, good evening. Sen, मी तुला जे सांगतोय ती अरेंजमेंट करून ठेव. फक्त अर्धा तास आहे तुझ्याकडे. असं म्हणत आरव त्यांना इन्स्ट्रक्शन्स देऊ लागला. Don't worry sir, तुम्ही सांगाल तसं होईल. सेन म्हणाला. गुड, ठेवतो फोन. आरवने कॉल कट केला आणि गाडीत येऊन बसला. त्यांनी परवानगी दिलीय सानवी, निघूया आपण. आरवने गाडी स्टार्ट केली आणि तिकडे घेतली. अर्ध्या पाऊण तासात ते त्या आलिशान एरियात पोहोचले. आरवला पाहून गार्डने स्वतःहून मेन गेट उघडलं. त्याने गाडी आत घेतली तसं मेन गेट बंद करण्यात आलं. आरवने गाडी पार्क केली. त्याने सानवीला हात दिला तसं ती गाडीतून खाली उतरली. समोरचं दृश्य पाहून तिचे डोळेच विस्फारले. आरव, किती सुंदर आहे ही जागा. आपण खरंच इथे आलोय? ती म्हणाली. होय, तू इथेच उभी राहणार की आत येणार? त्याने हसत विचारलं तसं तिने होमध्ये मान डोलावली. त्याने तिचा हात हातात घेतला आणि दोघे आत निघून आले. गार्डनमध्ये मधोमध कारंजे उडत होते. दोन्ही बाजूला फुलझाडं लावल्याने फुलांचा सुगंध सर्वत्र पसरला होता. ते हिरवंगार लॉन अगदी मन प्रफुल्लित करत होतं. साईडला बसण्यासाठी बेंच अरेंज केले होते. इतकंच नाही तर डिनरसाठी टेबल देखील अरेंज केले होते. आरव, किती छान वाटेल ना, जेव्हा आपण सकाळी उठून बाल्कनीत आल्यावर समोर हा नयनरम्य नजारा पाहू. झाडं आहेत म्हणजे इथे पक्षी पण येत असणार. पक्ष्यांची किलबिल ऐकत सकाळ होण्याइतकं भाग्य नाही. ती स्वतःभोवती गिरकी घेत म्हणाली. ती दोन्ही हात पसरून गार वारा चेहऱ्यावर झेलण्याचा प्रयत्न करत होती. तिचे गाल गुलाबी झाले होते. चेहरा खूप प्रसन्न वाटत होता. आनंद अगदी ओसंडून वाहत होता. त्याने अलगद क्लचर काढलं आणि तिचे केस मुक्त केले. वाऱ्याबरोबर तिचे केस हवेत उडत होते. आरवने तिच्या जवळ जाऊन तिला मिठीत ओढलं. तिचं खुलून आलेलं सौंदर्य त्याला तिच्याकडे अट्रॅक्ट करत होतं. आरव, कुणीतरी पाहील. ती इकडे तिकडे पाहत म्हणाली. नाही पाहत. तू नको ना त्याची काळजी करू. मला तुझ्यासोबत हे क्षण जगायचेत सानवी. तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. त्याने तिचे हात हातात घेऊन त्याच्या गळ्यात गुंफले आणि तिला जवळ ओढलं. साडीत तिची फिगर अगदी उठून दिसत होती. त्याचे हात मुक्तपणे तिच्या अंगावरून फिरत होते. तिच्या चेहऱ्यावर हळूहळू प्रेमाची लाली पसरत होती. तिचे ओठ अलगद विलग झाले. आरवने तिच्या केसात हात घालून अलगद त्यांना हिसका दिला. आरव, दुखेल. ती लटक्या रागात म्हणाली. नाही दुखणार. तो तिच्या चेहऱ्यावर झुकत तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला. त्याची नशिली नजर पाहून तिच्या अंगावर रोमांच फुलले. तिचे श्वास भरून आले. आरव, आपण बाहेर आहोत. ती नजर चोरत म्हणाली. Don't वरी सोना, इथे कोणीही येणार नाही. मी स्वतःला इतकं अडवतोय पण नाही राहवत तुझ्याशिवाय. स्पेशली या पिंकिश ओठांशिवाय. इतके कोरी ओठ आहेत की बस, असं वाटतं यांना खाऊन टाकावं.
तो तिच्या ओठांवर ओठ टेकवत म्हणाला. तो तिला पॅशनेटली किस करत होता. ती त्याला दूर करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची पकड अगदी घट्ट होती. त्या क्षणात त्याला फक्त तिच्या ओठांचा धुंद करणारा स्पर्श हवा होता. त्याचे गरम श्वास तिच्या अंगातील अणुरेणू तापवत होते. त्याने तिचे ओठ सोडले तसं ती जोरात श्वास घेऊ लागली. आरवने तिला मिठीत घेतलं. काम डाऊन सोना, तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. ती स्वतःला शांत करत होती. प्रेमाची लाट हळूहळू ओसरत होती, पण या लाटेने त्यांचं नातं अजून घट्ट बनवलं होतं. आरवने तिला मांडीवर बसवलं तसं तिने त्याच्या गळ्यात हात गुंफले. दोघे भान हरपून एकमेकांकडे पाहत होते. त्यांचं नातं रोज एक एक पायरी वर चढत होतं. दोघे एकमेकांना जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. आरव, उद्यापासून आपलं ऑफिस सुरू होणार, ती म्हणाली. हां, उद्यापासून डेली रुटीन स्टार्ट होईल. आपण दोघेही आपापल्या कामात बिझी असू. आपल्याला कामातून वेळ काढून एकमेकांसोबत टाईम स्पेंड करावा लागणार आहे. काम महत्त्वाचं तितकंच रिलेशनही महत्त्वाचं आहे, तो म्हणाला. मला कामावरून यायला उशीर झाला तर? I mean तुम्हाला तर माहितीये की काम जास्त असलं तर किती प्रॉब्लेम येतो ते, ती म्हणाली. माहितीये मला. मी तुला सल्ला देईल की तू या विषयावर आईसोबत बोलून घे. तुमचं नातं जेवढं चांगलं असेल तितकं आपलं घर व्यवस्थित असेल. आई पण वर्किंग वुमन होती. आजी आणि तिने त्यांच्या ड्युटी वाटून घेतल्या होत्या. थोडं इकडे तिकडे झालं तर it's okay. पण प्रत्येकाने आपली जबाबदारी उचलायचं हे आजीने आधीच घरात सांगून ठेवलं होतं, तो तिला समजवत म्हणाला. हम्म, ती हलकी हसत म्हणाली. उद्या ऑफिसला सोबत जाऊया ना? तिने विचारलं. आपण एक काम करू, उद्या घरातून सोबत निघू. तू मला क्लायंटकडे सोड आणि तिथून ऑफिसला जा. मी माझं काम आवरून ऑफिसला येतो, तो म्हणाला. बरं ठीक आहे, ती म्हणाली. सानवी, काही असेल तर माझ्याशी स्पष्ट बोलत जा. मनात कुढत राहून विचित्र विचार करून त्यावर सोल्युशन निघत नाही, तो तिला समजवत म्हणाला. हो समजते मला. Thanks मला समजून घेण्यासाठी, ती म्हणाली. Thanks to you माझ्याशी लग्न करण्यासाठी, तो तिच्या गालावर हात फिरवत म्हणाला. आरव, सानवी म्हणाली. हां. I am really sorry. मी नको तो मूर्खपणा करायला निघाले होते. माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झालाय. पण मी मुद्दामून केलं नव्हतं. ॲक्च्युली मलाच कळत नव्हतं मी काय करायला हवे. ना माझ्याकडे असं कुणी होतं ज्याच्याशी मी बिनधास्त बोलू शकेन, ती मनातील त्याला सांगत होती. जे घडून गेलं त्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही सानवी. त्याच त्या गोष्टी आठवून तुला त्रास होईल. त्यापेक्षा झालं गेलं विसरून आयुष्यात पुढे जाऊया, तो म्हणाला. हो नक्की, ती हलकं हसत म्हणाली. सो सो, ती त्याच्याकडे पाहत हसून म्हणाली. मला काहीतरी हवंय, तो डोळे बारीक करत तिच्याकडे पाहत म्हणाला. पण मला भूक लागलीय, ती म्हणाली. मलाही, तो तिच्या ओठांवरून बोट फिरवत म्हणाला. आरव, ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली तसं तो हसू लागला. ती त्याच्या मांडीवरून उठायला जाणार इतक्यात त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं.
तो तिच्या गुलाबी ओठांवरून ओठ फिरवत होता. तिने हळुवारपणे त्याच्या केसातून हात फिरवायला सुरुवात केली. खूप रोमँटिक होता आरव. आणि आश्चर्य म्हणजे सानवीला हा आरव खूप आवडत होता. त्याच्या प्रेमात भिजायला तिला खूप आवडत होतं. त्याचे नजरेचे खेळ, त्याचं छेडणं, त्याचं बेभान होऊन तिच्यावर बरसणं सगळं काही लाजवाब होतं. त्याच्या मिठीत ती इतकी खुलायची की तिला तिचं अस्तित्व त्याच्यात सापडायचं. आरवने तिला आज, या क्षणात जगायला शिकवलं होतं. तिचा आरव, फक्त तिचा. आरव, आपल्याला निघायला हवे, अजून डिनर बाकी आहे. ती त्याच्यापासून दूर होत म्हणाली. निघूया ना, घाई कुणाला आहे? माझ्या सानवीसोबत इतकी रोमँटिक संध्याकाळ स्पेंड करायला मिळते यापेक्षा स्पेशल ते काय? I really enjoy your company my sweetheart. तो तिची हनुवटी वर उचलत म्हणाला. त्याने तिच्या गालावर बियर्ड घासला तसं तिला गुदगुल्या झाल्या. ती खळखळून हसू लागली. तू अशीच मला त्रास देत राहिली ना तर मी देखील तुला छळणार. तो तिचे गाल चिमटीत पकडत म्हणाला. ती अजूनही त्याच्याकडे हसून पाहत होती. या क्षणाला ते जगातील सगळ्यात सुखी कपलपैकी एक होते. पण हे हसू, हा अवखळपणा असाच राहणार की अजून काही होणार हे मात्र येणारा काळच ठरवणार होता. आरवचा मोबाईल वाजला तसं तो भानावर आला. रिंग ऐकून तो काय ते समजून गेला. सानवी, एक सरप्राईज आहे. तो तिला मांडीवरून उठवत म्हणाला. काय? चल ना. त्याने तिच्या डोळ्यांवर हात ठेवला आणि तो तिला घेऊन जाऊ लागला. दोनेक मिनिटात त्याने तिच्या डोळ्यावरचा हात काढला आणि तिला समोर पाहायला लावलं. समोरचा नजारा पाहून तिचे डोळेच विस्फारले. आरव, हे. सानवी म्हणाली. आवडलं? आरव बोलला. खूप. ती एक्साईट होत म्हणाली. त्याने तिच्यासाठी खास कॅन्डल लाईट डिनर अरेंज केला होता. समोर तिच्या आवडीच्या डिश सर्व्ह केल्या होत्या. आरवने तिचा हात हातात घेतला आणि तो तिला टेबलपाशी घेऊन आला. त्याने चेअर ओढून तिला बसायला लावलं नि तो तिच्या समोर बसला. तिच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. खूप खुश दिसत होती ती. किती सुंदर अरेंजमेंट केलंय. सानवी म्हणाली. सुंदर माणसासाठी सुंदर अरेंजमेंट हवेच ना. तो डोळे मिचकवत म्हणाला तसं तिने लाजून मान खाली घातली. जेवण स्टार्ट करूया? हम्म. तिने मान डोलावली. दोघेही हसत डिनर करू लागले. आरव आणि सानवीला घरी जायला जवळजवळ 11:30 होऊन गेले होते. उद्या ऑफिसला जायचं असल्याने दोघे फ्रेश होऊन बेडवर आडवे झाले. डोळे मिटून मनात आजच्या क्षणांची उजळणी सुरू होती. आजचे खास क्षण आठवून तिच्या गालावर गुलाब फुलले होते. आजची संध्याकाळ इतकी रोमँटिक झाली होती की बस. विचारांच्या ओघात तिला झोप लागली. रात्री 1च्या दरम्यान आरवचा मोबाईल व्हायब्रेट झाला. सेनचा काम झाल्याचा मेसेज होता. सेनने डॉ. राठोडना उचललं होतं. आरवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मोबाईल बाजूला ठेवून त्याने डोळे मिटून घेतले. सानवी सकाळी लवकर उठून आवरून खाली निघून आली. आजपासून तिला कामावर जायचं होतं. तिने लताताईंना नाश्त्याची आणि टिफिनची तयारी करून दिली. बाबा आणि आजोबांना चहा करून दिला. आरव खाली आला तसं त्याला कॉफी करून दिली आणि नाश्त्याची तयारी करू लागली. ती कटकट न करता लता यांना मदत करते याचं सगळ्यांना कौतुक वाटत होतं. नाश्त्याचा टाईम झाला तसं सगळे नाश्ता करायला निघून आले. नाश्ता आवरून प्रत्येकजण आपापल्या कामाला निघून गेले. नाश्ता करून सानवी किचनमध्ये निघून आली.
आई किचन आवरत होत्या. सानवी, तू इकडे काय करतेस? तुला ऑफिसला जायचं नाहीये का? लता यांनी विचारलं. आई, दुपारच्या जेवणाचं पाहायचं असेल ना, मला सांगा ना काय करायचंय, मी करून जाते, ती म्हणाली. सानवी, याची खरंच गरज नाहीये बाळ. सकाळपासून तू कमी केलं नाहीयेस. दुपारी जेवायला मी आणि बाबा दोघेच असतो, तेवढं करेल मी. तू स्वतःची ओढाताण करून सगळं अंगावर घेऊ नकोस, लता म्हणाल्या. आई, मला संध्याकाळी यायला लेट होऊ शकतो, सानवी म्हणाली. अगं होऊ दे ना मग, काय हरकत आहे? मी आहे ना करायला. वाटल्यास घरी आल्यावर गरम गरम पोळा तू कर. सानवी, इतकं बर्डन घेऊ नकोस. तुला कुणी धारेवर धरणार नाहीये. जा तू तुझं आवरून घे, नाहीतर ऑफिसला जायला उशीर होईल, आई म्हणाल्या. नक्की का? सानवी बोलली. हो नक्की, त्या हसत म्हणाल्या. सानवीने त्यांच्याकडे पाहून स्माईल दिली आणि ती आवरायला निघून गेली. सानवी रूममध्ये आली तेव्हा आरव आवरून रेडी होता. तो कुणाशी तरी फोनवर बोलत होता. त्याने कॉल कट केला आणि तिच्याकडे वळला. मी 5 मिनिटात आवरून आले. ती पळत चेंज करायला निघून गेली. हिला काय झालं? एवढी गडबड कशाला करतेय? रिलॅक्स राहायचं ना, तो स्वतःशी म्हणाला. सानवी चेंज करून बाहेर आली आणि आवरू लागली. ती पटापट तयार झाली आणि आरवकडे वळली. निघूया आपण, सानवी म्हणाली. तू म्हणतेस तर निघूया, पण ऑफिसला जायला अजून वेळ आहे. कशाला इतकी गडबड करतेस? रिलॅक्स राहत जा, तो तिला समोर बसवत म्हणाला. मला वाटलं उशीर होईल म्हणून, ती रेस्टलेस होत म्हणाली. एवढं हायपर होण्यासारखं काय आहे? झाला उशीर तर झाला. काम वेळेत होणं महत्त्वाचं. आपण माणसंच आहोत, मशीन नाही घड्याळाच्या ठोक्यावर चालायला. रिलॅक्स हो, स्वतःला ठीक कर. आत्मविश्वासाने ऑफिसला जा. समोर जे काम येईल ते चॅलेंज म्हणून एक्सेप्ट कर आणि कामाला लाग. ओके? तो म्हणाला. ओके, ती त्याला थम्स दाखवत म्हणाली. तिच्या मनात एकच चालू होतं, एवढ्या सहजपणे आपल्याला याआधी कुणी का नाही समजवलं? सानवी, काय? तो भुवई उंचावत म्हणाला. कुठे काय? ती म्हणाली. आजपासून आपल्या आयुष्याचं नवीन पर्व सुरू होतंय. समोर येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला फेस करायची ताकद आपल्यात असली पाहिजे. मग ते आव्हान कामातील असेल किंवा पर्सनल. तुला शांतपणे डील करता आलं पाहिजे. एखादी निगेटिव्ह गोष्ट तुला कुणी सांगितली तर त्यावर रिॲक्ट होण्याआधी सारासार विचार करण्याची गरज आहे हे लक्षात ठेव. सडन रिॲक्ट होणं टाळ. सारासार विचार कर आणि मग योग्य पद्धतीने रिॲक्ट हो, तो म्हणाला. नक्कीच, मी असंच करेल, सानवी बोलली. गुड. निघूया आपण? हो, ती स्माईल करत म्हणाली. त्याने तिचा हात हातात घेतला आणि दोघे घराबाहेर पडले. तुला कदाचित माझं बोलणं आत्ता समजणार नाही. आज जेव्हा पिया तुझ्यासमोर येऊन उलटसुलट बोलेल तेव्हा तुला कसं लागणार आहे सानवी? पर्यायाने आपल्या नात्याचंच, तो स्वतःशीच म्हणाला. त्याने गाडी स्टार्ट केली आणि कामावर जायला निघाला. तर आजचा भाग इथेच संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.